नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं माझ्या ब्लॉग्समध्ये. तर मित्रांनो, आज पण संध्याकाळची वेळ आहे. तर मित्रांनो, ब्लॉग शूट करायला आपल्याला म्हणजे खूप टाईम भेटत नाही, त्याच्यामुळं आपल्याला जास्त करून संध्याकाळचेच ब्लॉग शूट करायला लागतात मित्रांनो. तर मित्रांनो, आज पाहूया इकडे जाऊन. आज आपल्याला बंधाऱ्याच्या दिशेला जायचं आहे आणि तिकडचं नेचर पाहायचं आहे, तिकडचा निसर्ग कसा आहे ते पाहायचं आहे मित्रांनो. तर मित्रांनो, जाऊया, काय काय ब्लॉग्समध्ये दिसतं त्याचा आनंद घ्यायचा आहे तुम्ही. तर मित्रांनो, ब्लॉग्स पूर्ण पाहायचा आहे आणि मगच आपल्याला पुढे जायचं आहे. तर पाहूया काय काय भेटतं, काय काय दिसतं ते. तर तर चला आता आपण जाऊया. वाव! तर मित्रांनो, आपली गाडी इथंच लावली आहे, कारण इकडे जवळ आहे आणि तिकडे गाडी जाणार नाही, तिथं जवळपास तिथं म्हणजे तळ्याच्या दिशेला जाणार नाही. तर पाहूया, इकडेच गाडी आपण लावून दिलेली आहे आणि आता आपण तसेच पायी पायी निघालो आहोत. तर मित्रांनो, पाहूया आपल्याला काय काय दिसतं ते. तर तुम्हाला तर इकडच्या बाजूला पाट दिसत असेल मित्रांनो, आणि पाट जाऊ द्या, तिकडे आपण जाणार आहोत त्या दिशेला, कारण तिकडे थोडं चांगलं नेचर दिसेल, तिकडे थोडं मजा येईल, म्हणजे निसर्ग पण चांगला दिसेल. तर आपण तिकडे जाऊया पुढेच, तर जाऊया चला. तर मित्रांनो, आपण आता ह्या पुढच्या साईटला जाणार आहोत. तर पाहूया, त्याच्या आधी तुम्हाला मी इकडे दाखवतो किती मस्त शेंगा दिसतात, तुम्हाला दाखवतो मित्रांनो. ह्या अशा प्रकारच्या शेंगा आहेत आणि त्याचे तुम्हाला जवळून दाखवतो कशा प्रकारे ह्या शेंगा आहेत. म्हणजे ह्या पहा मित्रांनो, अशा प्रकारच्या ह्या झाडाच्या शेंगा आहेत आणि त्याला फुलं पण आले आहेत. तुम्हाला मी दाखवतो. हे पहा मित्रांनो, कसे दिसतात फुलं मस्तपैकी. त्याला वास नाही, पण मग दिसायला किती मस्त दिसतात, पाहून घ्या मित्रांनो, खूप छान वाटतात आणि खूपच छान. तुम्हाला मी बॅक कॅमेऱ्याने पण दाखवतो. तर हे पहा मित्रांनो, कशा शेंगा दिसतात, खूप छान, म्हणजे जबरदस्त असा. आणि ह्या साईडला पण खूप आहेत, ह्या पहा वरती पण अशा प्रकारे. आणि ह्या साईडलाहून मी आलो, इकडच्या बाजूला रस्ता आहे, इकडूनच्या बाजूने मी आलो पायी पायी. आणि त्याच्यानंतर आपल्याला इकडे पुढे म्हणजे तलावाच्या दिशेला जायचं आहे मित्रांनो. तर तिकडे तो तलावा जो आहे तो राखलेला आहे, म्हणजे याच्यामध्ये मासे सोडलेले आहेत, ह्या तलावामध्ये मासे सोडलेले आहेत आणि त्याच्यामुळे इकडे कुणी येत पण नाही आता सध्या, जे त्याच्यामध्ये पाणी आहे तोपर्यंत जास्त कुणी येत नाही मित्रांनो, कारण मासे मोठाले पण असतात आणि ते पैशानी सोडलेले असतात, त्याच्यामुळं इकडे कुणी जास्त प्रमाणात जात नाही. पण निसर्ग कसा दिसतो तुम्ही पाहून घ्या मित्रांनो. आणि हो जो तलाव आहे त्याच्या तिकडूनच्या बाजूला हा ऊस पण आहे, त्या तलावामध्ये ऊस आहे, म्हणजे किती जबरदस्त पहा मित्रांनो, जबरदस्त असता निसर्ग आहे इकडे. आणि हे पहा इकडची बाजू कशी आहे ती, आणि तुम्हाला मी दाखवतो. त्याच्यानंतर पाणी किती लांब आलेलं आहे, म्हणजे इकडच्या कोपऱ्याला किती पाणी आलेलं आहे ते पण मी तुम्हाला दाखवतो ब्लॉग्समध्ये. तर याच्यामध्ये एक विहीर आहे. तर हे हे जे पाणी आहे ना, हे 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 घरटे आहेत पहा. हे जे घरटे आहेत, हे घरटे आहेत, त्याच्या तिथं हे पाणी आहे, ते हे पाण्यामध्येच विहीर आहे आणि हे तलावाचे पाणी आहे मित्रांनो, हे पहा. आणि हे तलावामध्येच हे झाडं आहेत बाबळीचे. तर कसा निसर्ग दिसतो तुम्हाला मी दाखवतो. हे पहा मित्रांनो, कसं दिसतं ते जबरदस्त असं वातावरण. आणि हे पहा, ही कंगोरी दिसते तुम्हाला, इथे विहीर आहे. तर कसं दिसतं, संध्याकाळची पण वेळ आहे आणि त्या बाजूला पावसाचं पण वातावरण झालेलं आहे. आणि इकडून याच्यावरती टेकडी आहे आणि तिथं सपाट जागा आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला मी तलावाचं जे दर्शन दिलेलं आहे ते पहा मित्रांनो. आणि इथे विहीर आहे आणि विहिरीमध्ये आता तलाव जवळ आहे, म्हणजे किती पाणी असणार ते तुम्हाला माहीतच असेल मित्रांनो. हे पहा, तर ही चक्की आहे आणि याच्यामध्ये हे पाणी आहे आणि कशी विहीर आहे ते तुम्हाला दिसत असेल. हे पहा अशा प्रकारे. तर तुम्हाला मी अजून पुढे पण दाखवतो आणि ह्या साईडला तुम्हाला मी पुढे नेऊन दाखवतो. ही पेटी आहे, ह्या मोटरीची पेटी. आणि त्याच्यानंतर ते पण झाडे पहा तुम्हाला कसे दिसतात ते. खूप छान वातावरण आहे, खूप खूप चांगलं असा निसर्ग पण आहे. तर मित्रांनो, आजचा संध्याकाळचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्याला फॉलो करत जा, सबस्क्राईब करत जा. तर तुम्हाला दिसत असेल तलाव कसा दिसतो मागे, ते पण एकदम सुंदर असं वातावरण, सुंदर असं एकदम मस्त असं मनाला वाटतं मित्रांनो, कारण खूप छान अशा मोकळ्या वातावरणामध्ये खूपच छान वाटतं. तर मित्रांनो, ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि भरभरून कमेंट करा, चांगले कमेंट करत जा, म्हणजे मला पण थोडं मोटिवेशन येईल. तर मित्रांनो, आजच्या ब्लॉग्समध्ये एवढंच. जय हिंद, वंदे मातरम.